त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची ज्योत मनामनामध्ये जागविणारे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, हरित क्रांतीचे प्रणेते श्रद्धेय वसंतरावजी नाईक आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेले डॉक्टर APJ Abdul Kalam या सर्व महामानवांना मी अभिवादन करतो आणि मंचावर इथे उपस्थित सर्वच पूर्ण आदरणीय सरपंच, इतर सदस्य, रामधन भाऊ जे आपले BSFमध्ये आहे, हातम्याचे सुद्धा त्यांच्यासोबतचे BSFमध्ये सैनिक म्हणून आहेत, माझ्यासोबत आलेले गोपाल भाऊ राठोड, योगेश राठोड आणि इतर सर्वच आणि माझ्यासमोर उपस्थित असलेली ज्येष्ठ मंडळी आणि सर्व माझे तुम्ही मित्र, भाऊ आणि लहान मुली, सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आज आपण इथे जे आपण आता स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकाचं वाटपचा कार्यक्रम आज संत सेवालाल महाराज बहुउद्देश कर्मचारी बहुउद्देशीय संस्था याद्वारे आज आयोजित केले गेलेला आहे. पण सांगण्याचा उद्देश असा आहे, सर्वांनी आपापल्या परीने, पोलीस पाटील मॅडम इथे होत्या, छायाताई डहाके आणि जय भाऊ यांनी सर्वांनीच आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. पण जास्त तुमचा वेळ सुद्धा न घेता सांगू इच्छितो की केवळ केवळ स्वतःसाठी न जगता आपल्या आयुष्याचा ठेवा दुसऱ्यासाठी कसा खर्च करावा हे ध्येय नेहमी आपल्या मनामध्ये ठेवायला पाहिजे. समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं. जेव्हा आपल्याला हा मानव जन्म मिळालेला आहे तर निश्चितच ज्या समाजात आपण जन्मलो आहे त्यासाठी काहीतरी देणं आपल्याला लागतं. आपण तर नोकरीला लागतो, सर्व काही लागतो, पण आज आपल्यासमोर जे लोक, आज तुम्ही विद्यार्थी जीवनात आहात, आपणासमोर मी उभा आहे, रामधन भाऊ आहे आणि इतर लोक सुद्धा उभे आहेत. गोपाल राठोड सरांनी सुद्धा आपल्याला सांगताना सांगितलं, रामधन भाऊंना काय गरज आहे की त्यांनी मला फोन करावा. ते तिथे ड्युटीला असतात तेव्हाही ते मला फोन करतात आणि माहिती देतात. याच्या आधी मला त्यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये कार्यक्रमाला बोलवलेलं होतं, पण काही ऑपरेशन त्या दिवशी माझे ॲक्सिडेंटचे पेशंट आले आणि मी येऊ शकलो नव्हतो. पण आज या माध्यमातून मी इथे आलेलो आहे.
जसं गोपाल सरांनी सांगितलं, संघर्ष हा जीवनाचा एक भाग असतो. संघर्ष आला म्हणजे तो संघर्ष आपल्याला अडचणी निर्माण करण्यासाठी नाही आलेला, तर तो आपल्याला संधी देण्यासाठी आलेला आहे. मी 2 वर्षाचा होतो तेव्हाच माझ्या आईचं निधन झालं आणि वडील सुद्धा त्यावेळी सोबत नाही राहिले. आजी आजोबांनी म्हणजे आईच्या आई वडिलांनीच मला मोठं केलं 2 वर्षापासून. नंतर मी शालेय शिक्षण माझं झालं यवतमाळ येथे लोकनायक बापूजी अणे विद्यालय आणि साधारण शाळेमधून, नगर परिषदेच्या साने गुरुजी शाळेमधून माझं शिक्षण झालं. परंतु जोपर्यंत मी जेव्हा 12वीत होतो तेव्हा मला काही माझे जे विद्यार्थी लोक सोबत, माझे फ्रेंड लोक जे सोबत होते त्यांनी मला PMT परीक्षेबद्दल माहिती दिली. त्यावेळी PMT परीक्षा आपल्याला MBBSला ॲडमिशन जी होती ती 12वीच्या बेसवर मिळायची, पण ऑल इंडिया PMTसाठी ऑल इंडिया ॲडमिशन पाहिजे असेल तर PMT परीक्षा राहायची सेवाग्रामला वगैरे. तर त्यावेळी मला एक स्पर्धा परीक्षा ती व्हायची. त्यावेळी जवळपास 27,000 लोकांनी त्यावेळी भारतामध्ये 1997मध्ये ती परीक्षा दिली. मी सुद्धा फॉर्म भरला होता. मलाही नाही वाटलं की मी पास होईल म्हणून, पण ठीक आहे, चला म्हटलं आहे, आपण अभ्यास करायचा आणि परीक्षा द्यायची. तर त्या काळामध्ये मला ऑल इंडियामध्ये 37th rank आला. तर तो 37th rank आपल्याला मिळाला. त्यानंतर मी MBBSला ॲडमिशन झाली. MBBSला ॲडमिशन झाल्यानंतर कोणी चेन्नईचा मुलगा, कोणी दिल्लीची मुलगी, कोणी इकडला विजयवाडा, हैदराबाद, ऑल ओव्हर इंडियाचे मुलं तिथे आले. ते जेव्हा ते एवढे CBSE पॅटर्नमधून आलेले होते की आपण इकडे स्टेट लेवलचा विद्यार्थी आहे. आपले शिक्षकांनी त्यांच्या ज्ञानानुसार जे शिक्षण आपल्याला दिलं, त्यांनी भरपूर काही आपल्याला देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची जी लिमिट होती त्यांच्यानुसार त्यांनी दिला. पण तिथे सर्व विद्यार्थी एकदम फर्स्ट इयरमध्ये आल्यानंतर ते एकदम फटाफट इंग्लिश, फटाफट हे सर्व काही त्यांना काही विषय, काही अभ्यासक्रम हा 11वी 12वीमध्येच झाला होता, जो आपल्याकडे तेवढ्या यांनी शिकवला नाही जात. आपण आपल्या याच्यातून सेमी इंग्लिशमधून आपण विद्यार्थी घडलेलो असतो. तर अशा काळामध्ये कुठे घाबरायचं नसतं. संकटही येतात असतात. हळूहळू मला 1-1.5 वर्ष टाइम लागला. हळूहळू मी ग्रॅस्प केलं की नाही बा, आता आपल्याला असं हे कसं करतात, काय करतात, थोडं पाहिलं. त्यानंतर बेसिक जो असतो आपल्याला समजलं पाहिजे. कुठे कुठे 10-10 पानाचं उत्तर लिहून काही अर्थ राहत नाही. आता या स्पर्धा परीक्षेमध्ये जे पुस्तक आहे सर्व MCQ दिलेले आहे. MCQ का दिलेले आहे? त्यांना फक्त हे पाहायचं आहे की तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कळलेलं आहे की नाही कळलेलं आहे, किंवा तुम्हाला विषय समजला आहे की नाही समजला आहे. कोणताही शिक्षक किंवा कोणताही एक्झामिनर जेव्हा परीक्षा घेतो त्याचा उद्देश हा असतो की समोरचा विद्यार्थीला तो विषय मी जे शिकवलं किंवा तो जो वाचत आहे ते आपल्याला लक्षात आला आहे की नाही लक्षात आलेला आहे. खूपदा आपल्याला आपण पाहिलं तर एकदम आपल्याला एखाद मोठा प्रश्न विचारला गेला आणि ती जर डायग्राम, आकृती जर आपण चांगली बनवली, आकृतीची डायग्राम असते आणि त्या डायग्रामला जर आपण लेबलिंग केलं, एका विद्यार्थ्यांनी 10 पानाचं उत्तर लिहिलेलं असेल आणि तुम्ही 4 पानातच ते उत्तर लिहिलेलं असेल आणि एक्झामिनरला जर वाटलं की याला आपण शिकवलेला विषय समजलेला आहे, यांनी हृदयाची आकृती बनवलेली आहे, याला आर्च ऑफ एओर्टा कोणती आहे कळलेली आहे, कोणते हार्टचे 4 चेंबर कोणते आहे हे कळलं आहे, तर तो त्याला जास्त मार्क देतो 10 पानाचं उत्तर लिहिलेल्यापेक्षा. तर तुम्हाला त्याच्यातलं तो हे कळलं पाहिजे. सांगण्याचा अर्थ आहे की तुम्ही जे वाचत आहात त्यातलं म्हणजे हे बेसिकली ते शब्द नाही आठवण येत आहे मला, त्यातलं ते सार म्हणतो ते लक्षात आलं.